तर पहिलंच ट्रॅक्टर आहे मित्रांनो, 1350 रुपये गेले, 1350. 680. गोल्टी ना? कुठले गोल्टी? दयाण्याची. दयाण्याची गोल्टी आहे शेतकरी मित्रांनो, 680 रुपये गेले. काय भाव घ्या? 1333, 1335, 1335 रुपये, 1335 रुपये. कुठला कांदा आहे? पिंपरी. पिंपरीचा कांदा आहे. काय भाव गेला? किती? 1700. तर बघू शकता मित्रांनो, 1700 रुपये गेला, 1700. कुठला कांदा आहे? रवळजी. आणि काय भाव काय गेला? 1700, 1700. आणि याचं बियाणं कोणतं होतं? विशाल. विशालचं बियाणं आहे. तुम्ही त्या दिवशी होते ना?
2000.
हां, तर विशालचं बियाणं होतं. आज 1700 रुपये गेला आहे. काय भाव गेला? 1400. तर बघू शकता मित्रांनो, कांदा 1400 रुपये. कुठला कांदा आहे? कांदा कोणत्या गावाचा आहे? बगडू. बगडूचा कांदा आहे मित्रांनो, 1400 रुपये गेला आहे, 1400 रुपये. आज कमी. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला तेच शेतकरी भेटत आहे जे पहिले होते. तर बघू शकता, 1625 रुपये गेला आहे, 1625. तर दुसऱ्या ट्रॅक्टर जर आलो आहे, किती? 15, 1250, 1250 रुपये गेला आहे, 1250. 1500. कुठला आहे कांदा? बुंदाटे. बुंदाटेचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता, 1500 रुपये गेला आहे, 1500 रुपये. काय भाव गेला? 1755. बनगीचाच कांदा आहे मित्रांनो, 1755 रुपये. आपल्याला त्याच दिवसाचे शेतकरी भेटू राहिले सगळे. 1755 रुपये. हा, घेतले ना. तर मित्रांनो बघू शकता, खाद आहे, बघू शकता खाद कशी. काय भाव गेली हो? काय भाव गेली? 750 रुपये खाद आहे मित्रांनो, 750 रुपये. चला आता दुसरं ट्रॅक्टर बघू लागेल. अशा प्रकारचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. कोणाचा? तुमचा कांदा आहे का? तुमचा कांदा आहे. काय भाव गेला?
1600.
1600. कुठला कांदा आहे?
कपालेश्वर.
कपालेश्वर. आणि बियाणं कोणतं आहे याचं? 1600 रुपये. 1600 रुपये गेला आहे मित्रांनो. आपल्या कपालेश्वरचा कांदा आहे, 1600 रुपये.
याचं बियाणं कोणतं होतं? तर ॲग्रीवेलचं बियाणं आहे मित्रांनो. कपालेश्वरचा कांदा. दुसरं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता क्वालिटी त्याची. हो, कोणाचा कांदा आहे? कोणाचा कांदा आहे? तुमचा आहे का? काय भाव गेला? 1340, 1340 रुपये. कुठला कांदा आहे तो? बगडू, बगडू. तर दुसरं ट्रॅक्टर जवळ आलो मित्रांनो. कुठले तुम्ही? बगडूचेच आहे का? आणि काय भाव गेला? 1337. बघू शकता मित्रांनो, 1337 रुपये. 1330 रुपये गेला वाटतं. 1330, 1330, 1330 रुपये गेला. काय गेलं? काय काय?
1100.
1180, 1180 रुपये गेले मित्रांनो. मिक्स माल आहे, बघू शकता. काय भाव गेले गोल्टी?
600.
600. तर चिंगळ्या प्रकारची गोल्टी मित्रांनो, चिंगळीसारखे. अरे दादा, कुठले तुम्ही? गाव कोणतं आहे?
धनोली, धनोली.
धनोलीचं आहे ते. 600 रुपये गेले. काय भाव गेले ते? 1375. बघू शकता, 1375 रुपये गेले. 1375. काय भाव गेले? 700. गोल्टी मित्रांनो, 700 रुपये गेले. कुठले गाव? धनोली. धनोली गाव आहे मित्रांनो त्यांचं, जिरवाड्याजवळच ना? जिरवाड्याजवळचं गाव आहे मित्रांनो धनोली. 700 रुपये भाव गेला, बघू शकता. हो ना. तर अशा प्रकारचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. विचारू काय भाव गेलाय. काय भाव गेला दादा? काय? 1270, 1270 रुपये गेलाय. चलो. तुमचा कांदा आहे का? तुमचा कांदा आहे? कुठला आहे माल? दया नाही. काय भाव गेला? 1700. फिक्स 1700च गेलाय का? 1700 रुपये गेलाय. आणि बियाणं कोणतं याचं? प्रशांतचं बियाणं आहे. 1700 रुपये हा माल गेला. तुमचा काय भाव गेली गोल्टी? अशा प्रकारची गोल्टी मित्रांनो. 750, 750. कुठले तुम्ही? निवाण्याचे ते. 750 रुपये, 750 रुपये गेले. तर दुसऱ्या कांद्याजवळ आलो मित्रांनो. मीडियम साईजचा माल आहे, बघू शकता. एकदम कलर बिलरमध्ये एकदम ओके. काय भाव गेला? 1710. आणि कुठला माल आहे? बरडपाडा. बरडपाड्याचा माल आहे मित्रांनो. हा इकडला जयदर जवळचा, बरड पिपळ्याजवळचा, पिपळ्याजवळचा बरडपाड्याचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. 1710 रुपये.
1710.
1710. आणि याचं बियाणं कोणतं आहे? बेला. बेलाचं बियाणं आहे मित्रांनो. 1710 रुपये गेला. काय भाव गेला? 1300. बघू शकता मित्रांनो, 1300 रुपये गेलाय.
1300 रुपया. दादा, काय भाव गेला? कुठे गेला? तर बघू शकता, अशा प्रकारचा कांदा आहे मित्रांनो. कुठलं आहे गाव? कोणतं आहे तुमचं? कुंडाणे, ओतूर कुंडाणेचा माल आहे मित्रांनो. 1310, 1310 रुपये. तरी आपले भाऊ कांदे भरू राहिले. घेतली ना. तर बघू शकता मित्रांनो,
तर बघू शकता मित्रांनो, कांदा अशा प्रकारचा कांदा आहे.
दादा भेटले आपल्याला. काय भाव गेला हा? 1655. कुठले तुम्ही? कनाशी. कनाशीचे येते. 1655. याचं कोणतं बियाणं आहे? प्रसादचं बियाणं आहे. हे दादांचा कांदा आहे, कनाशीचे येते. 1655 रुपये गेला. काय भाव गेला?
765 कमी घे.
हा? नाही, हे मी दादा आहे मित्रांनो. तर काय भाव गेली खात?
765.
765 रुपये खाद आहे मित्रांनो, 765 रुपये गेले.
तर बघू शकता मित्रांनो, कांदा असा आहे.
1350 रुपये, 1350 रुपये गेलाय. काय भाव गेला? कुठला कांदा आहे? करंबे.
तर 1500 रुपये गेला मित्रांनो, 1500 रुपये.
असा प्रकारचा कांदा आहे, 1500 रुपये. 770.
बघू शकता मित्रांनो, 770 रुपये गोल्टी गेले.
अशा प्रकारची गोल्टी 770 रुपये. काय भाव गेली तुमची गोल्टी?
हा?
काय भाव गेली?
850.
कुठली गोल्टी? इंगवे. इंगवेची.
गोल्टी मित्रांनो 850 रुपये. बघू शकता, माल दाखवतो
तुम्हाला कसा आहे. 850 रुपये इंगवे. काय भाव गेला?
काय भाव गेला हो?
काय 1280. कुठला माल आहे? शिरसमणीचा माल आहे मित्रांनो, 1280 रुपये गेला. हे दादांचा माल आहे, शिरसमणीचे,
1280 रुपये गेला असं.
कांदा आहे सारपाडा, सारपाड्याचे दादा.
तर बघू शकता त्यांचा कांदा, असा कांदा आहे.
आणि भाव काय गेला? 1430. बघू शकता असा 1430 रुपये, 1430 रुपये गेले. बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने ट्रॅक्टर लावलेले आहेत. तर अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला फॉलो करू शकता आणि त्याच्यावर सविस्तरपणे भावाची माहिती घेऊ शकता. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.